नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
तुला एक प्रश्न विचारतो, बरोबर उत्तर दिलंस तर तुला एक गिफ्ट. रमेशच्या वडिलांना चार मुलं आहेत, त्याला चार भाऊ आहेत. एकाचं नाव आहे जानेवारी, दुसऱ्याचं नाव फेब्रुवारी, तिसऱ्याचं नाव मार्च, तर चौथ्याचं नाव काय?
एप्रिल.
बरोबर? बघ,
एप्रिल.
फायनल.
फायनल.
ए, तुम्हाला एक बक्षीस देतो. क्रिकेटला हिंदीत काय म्हणते सांगा. क्रिकेटला हिंदीत काय म्हणते सांगा. एकशे एक रुपये बक्षीस. हा, बल्लेबाज. आणि कोण सांगते? आणि कोण सांगते काय? बरं, हे आणि जा दहा के अकरा खेळाडू आहेत. दहा एका बॉलरनं म्हणजे अं, सलग दहा विकेट पडल्या काय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, तर शेवटला बॅटिंगला किती नंबरचा खेळाडू जाईल? अरे अकरा खेळाडू असतात, सलग दहा विकेट पडल्या, मग तिथं त्या नंबरला शेवटला किती नंबरचा खेळाडू असणार आहे? एक अंक किती वेळा, एक किती वेळा येते?
एक एकोणीस वेळा. एकोणीस वेळा.
एक ते शंभरमध्ये एक किती वेळा येते?
वीस वेळा.
एक ते शंभर अंक येतात का?
नाही, सांगा की. सांगा.
एक किती वेळा येते?
एक.
हां.
वीस वेळा.
प्रकारच्या ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी व मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आमचे चौदा वर्षापासून वाचकांच्या पसंतीचे चॅनल NEWS DINDAYAL subscribe करा, शेअर करा आणि ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण.